बनावट भारतीय चलनी नोटांचा काळाबाजार करणारे चार युवक शिरपूर शहर पोलिसांच्या ताब्यात सापडले आहेत. शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पथक पेट्रोलिंगवर असताना त्यांना तीन संशयित इसम हे मोटरसायकलीवरून एका काळ्या रंगाची सॅक बॅग पाठीवर लावत फिरत असताना त्यांचा पोलिसांना संशय आला. पोलिसांनी त्यांची प्राथमिक तपासणी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्यांच्यावरील संशय बळावला आणि त्यांना पोलीस स्टेशनला आणण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी या सर्व युवकांची झाडाझडती घेतली असता त्यांच्याकडे भारतीय चलनाच्या बनावट नोटा आढळून आल्या. या चारही तरुणांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून भारतीय चलनाच्या बनावट पाचशे रुपयांच्या आठशे तेवीस चलनी नोटा मिळून आल्या. त्यामुळे या प्रकरणात आरोपींकडून मोबाईल फोन, पल्सर मोटरसायकल असा एकूण पाच लाख सेहेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल शहर पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत पोलिसांनी रीतसर शासकीय पंचांसह पंचनामा करून मुद्देमाल जप्त केला आणि पोलीस कॉन्स्टेबल विनोद अखडमल यांच्या तक्रारीवरून या चार युवकांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे शहर पोलिसांच्या सतर्कतेमुळे भारतीय चलनाच्या बनावट नोटांचे रॅकेट उघड करण्यात शहर पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी आरोपी पुंडलिक उर्फ समाधान नथा पद पदमार वय सत्तावीस, राहणार हट्टी, तालुका साक्री, जिल्हा धुळे, पिरन सुभाष मोरे वय तेवीस, राहणार चांदपुरी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, रंगमल रतिलाल जाधव वय पंचवीस, राहणार एचाळे, तालुका साक्री आणि त्याचे साथीदार यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक Hemant Khairnar, police constable R S Rokade, Batu Salunke, Yogesh Dabhade, Sachin Wagh यांच्या पथकाने केले आहे.
दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तेरा पंधरा वाजेच्या सुमारास पुंडलिक पदमोर राहणार हट्टी, तालुका साक्री आणि दुसरा पिरन सुभाष मोरे राहणार चांदपुरी, तालुका शिरपूर व तिसरा रंगमल रतिलाल जाधव राहणार ऐंचाडे, तालुका साक्री या तीन लोकांना संशयितरित्या फिरताना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांच्याकडे त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सुमारे चार लाख अकरा हजार पाचशे रुपयाच्या पाचशे रुपये दराच्या चलनी नोटा मिळून आलेल्या आहेत. त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्यांना सदरच्या नोटा ह्या गौरव ठोंबरे राहणार चांदवड याने दिल्याचे त्यांनी तपासात सांगितलं. त्यावरून त्या ठोंबरेला देखील अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत. जे आधी तीन आरोपी अटक आहेत त्यांची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. आज ठोंबरेला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत आणि त्याची देखील पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास A P I Hemant Patil साहेब करीत आहेत.